महायुती उमेदवार राजेश पाटील यांची महाविजय सभा. राजेश पाटलांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, खासदार धनंजय महाडिक. नेसरी गडहिंग्लज या भागामध्ये स्थानिक रोजगारांची कमतरता असल्यामुळे चंदगड मतदारसंघामध्ये स्थलांतरणाचं प्रमाण जास्त आहे. उपलब्ध असणाऱ्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा उपयोग करून या भागामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी शक्य ती मदत करण्यासाठी मी तयार आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही खंबीरपणे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना विजयी करा. उद्योगधंदे आणण्याची जबाबदारी माझी असेल. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरापर्यंत जाऊन महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांचा प्रचार करावा व घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा, असं आवाहन भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित केलेल्या महाविजय सभेमध्ये खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
यावेळी सुनीता रेडेकर म्हणाल्या, युती धर्माचे पालन करून आम्ही सर्व कुटुंबासहित कार्यकर्त्यांसहित राजेश पाटील यांच्या सोबत आहोत. साम दाम दंडभेद या सगळ्याचा वापर करून राजेश पाटलांना विजयी करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. राजेश पाटील म्हणाले, माझ्या पाठीशी दोन हत्तीचे बळ असेल तर माझा विजय निश्चित आहे. माझ्या या कार्यकाळामध्ये अनेक विधायक कामे केली आहेत. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी महायुतीचे सरकार येणं गरजेचं आहे. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असे आवाहन भाजपच्या महाविजय सभेमध्ये त्यांनी केलं. यावेळी हेमंत कोलेकर, प्रकाश चव्हाण, प्रमोद कोचेरी, बाबासाहेब पाटील मुगळीकर, रमेश रेडेकर, संतोष पाटील, दिगंबर देसाई, उदय देसाई, महाबळेश्वर चौगले, अभय देसाई, जयसिंग चव्हाण, रवी शेंडुरे, शुक्राचार्य चौथे, आदित्य रेडेकर, अनिल फडके, राजू मुरकुटे, ज्योतिबा भिकले, रणजित देसाई आदींसह भाजप पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.